बाबा नमस्कार.
नमस्कार.
आज एक प्रेक्षणीय शर्यत झाली तुमची, काय बोलाल?
प्रशंसा झाली म्हणजे आता आमचा जीवाचा बैल आहे हो. लक्ष बोलल्यानंतर आमची शान आहे.
आणि गाडी ना मस्त पळाली हो.
हो, गाडी पळाली आणि कालच ते आणला, परवा तो साताऱ्याला पळायला गेलता.
काय बोलता?
रात्री आला डबल, त्याला काय शेकवला बिकवला नाणे आणला आणि सुंदर आणला नाही आज.
हा, आणि मागच्या कोणच्या मैदानानंतर वरती पाठवलेलं का?
हो, त्याही त्यांची घरची गाडी होती घरी.
हां.
लक्षाला त्यांचा घरचा एक माऊली म्हणून बैल होता पळाला.
हा काय?
त्याच्यावरती पाठवलं की रात्री 3 वाजता बैल आला घरी.
हम्म.
आज लगे इकडे आणला.
मस्त पळाली ना. आज पायऱ्याचं नियोजन काय झालं हो?
काय नाही, तिथं अचानक जमला त्यांचा पायरा.
हा काय?
आत्तीस तुला माहिती आहे ना, दोस्त आत्तीचं किती असतात. आता आत्तीस कोणाला नाही बोलत नाही, पण बैल पण बघतो पहिला तो कोणता बैल आहे, कसा काय, तसा बैल देत नाही कोणाला तो.
हा. हे नक्कीच ना, शर्यती क्षेत्रामध्ये आतिश दादाची दोस्ती तर खूप आहे.
खूप खूप आहे. आणि त्याला काही 50 पाहिजे ना 20,000 असं काही नाही, 10 ते 10,000 शकतो तो शरद करणारच तो.
हा काय? नक्कीच नाही, रायगड ठाण्यामध्ये ना त्यांची एक ओळख आहे, तुमची त्यांची झाली सर्व कुटुंबाची.
बोल काय, आता आज लोक बैलाला पायऱ्याला येतात, मग काय करणार, द्यावाच लागतो ना.
हो, आज आपण लोकांना पैरे दिले तर पुढच्या वेळेस लोक आपल्याला पैरे देतात.
आपल्याला देतात ना, नाही बोलत नाही ना कोण. आता आमच्याकडे 2-4 दिवस यात्रेचा आहे, म्हणून त्याच्यामुळे आज बैला पहिला लागणार, आता 7 दिवस बैल येणार नाही पळायला. कारण उद्या काय सोमवार आहे, मंगळ बुधवार आमची यात्रा आहे, गुरुवारी जात नाही, शुक्रवारी कुठं पळायला गेलं तरच, म्हणून आज पळायला आलो आम्ही.
हो. हम्म.
आणि सुंदर आणला नाही आज, सुंदरला गॅप दिला मी 2 दिवस, आराम पाहिजे.
नक्की. थोडा आराम पण पाहिजे ना हो.
त्या दिवशी शरद साईडला गेली ना त्याची.
आज ना वातावरण थोडा चांगला आहे हो, बरं आहे ना, काय बोलता?
चांगला आहे, चांगला आहे वातावरण चांगलं आहे म्हणून तर आम्ही आलो ना.
आणि एवढा गरम नाही आज.
नाही त्या दिवशी काही गरम नव्हतं तेवढा, पिसारला पण गेलो तेव्हा वातावरण चांगला होता, कुठे पाऊस पडलाय
हा काय? पण थोडा असा पावसाची भीती असेल ना आज?
भीती वाटत येईल म्हणून.
पावसाने कुठेतरी साथ दिली आपल्याला.
हो, पाऊस तर आपल्या याच्यावर चांगलाच आहे समजा, तर पावसाचं काय.
आणि तो नंबराचा निशाण वरचा आहे का तिथला?
हा, तो त्याशी गटपास केला त्यांनी, एक गटपास केला आणि शमीला मार खाला त्यांनी.
हा काय? हो, ते काय बैल आपल्या नशिबात आहे, बिनजोडला मस्त बोलतोय.
हो, आता आपली घरची गाडी पडलो.
हो, लक्षाना सुंदर काय?
सुंदर.
नक्कीच ना. आज किती वाजता निघाले काय तुम्ही?
आम्ही घरून 1 वाजता निघून ते 2:15 आलो.
थोडा टाइम लागतोच.
तर आता ते सांगितलं ना का 3च्या नंतर शेत चालू होता,
हा हा हा. मेन शर्ती काय?
बरोबर. आम्ही 2:15ला इथं आलो 3च्या नंतर, आणि टाकलाय ना ते कमिटीवाले का 3च्या नंतर चालू करा.
मेन शर्ती 3च्या नंतर. हो, गरमी मुलं कुठंतरी काय?
हा, ऊन बी तेवढा लागते ना,
हो, बैलांना पण थोडा आराम.
विश्रांती
हा. आणखी काय बोलाल? जेवढा बोला तेवढा कमी ना.
तेवढा कमीच आहे.
हा.
बैलांच्या बाबतीत बोललं तर आपला सर्व अनुभव आहे बैलांचं. आज पण आपली लक्षाने चांगली गाडी मारली,
पहिऱ्याचा ना मला वाटतं पहिले तुमचे नाते संबंध काय असेच फक्त दोस्ती खातीर हा काय?
दोस्ती करतात, नाते नाही. नात्यात आमची कोणाची गाडी नाही.
मग पहिऱ्याला सोबत.
पहिलं पहिलं आता तात्या वित्या झालं, कोण कोण नाही बोलतच नाही कोणाला.
तुमची पण या शर्यती क्षेत्रामध्ये दोस्ती असेल, चांगले मित्र.
हो, दोस्तीमुळे सगळे हे झाले ना, दोस्ती पाहिजेच.
नाही, तुमचे मित्र कोण दोस्त या शर्यती क्षेत्रामध्ये?
कोण नाही माझी नाही, तेव्हा माझ्या याच्यात कोणीच नाही, आमची मुलांचे दोस्त आहेत.
हा काय?
पहिले एवढंच.
आणि पहिले पण ह्या भागामध्ये शर्ती व्हायच्या, पण आता थोड्या चांगल्या पद्धतीचे इथं होतात.
पहिली माझी गाडी तर अतिशय खराब बसता स्वतः.
हा काय?
आणि मांडाला मी ना मोठा मुलगा, स्वतःची ट्रक होती, स्वतः ट्रक घेऊन यायचो मी, म्हणजे घरातली माणसं.
कर्जत भागात.
कर्जत भागात नेवालीचा अड्डा आमचा एक नंबर.
हा.
3 वेळा तरी हाकणार गाडी, घरची गाडी. गावरान बैल होती पहिला.
हो, तेव्हा अशी काय खिलार नव्हती एवढी.
नाही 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 नाही, साधी गावठी बैल होती तेव्हा. बालदी मेंढर, पैसे नव्हते.
तेव्हाची एक आठवण म्हणून काय सांगाल जुन्या कालीन?
तेव्हाची आठवण म्हणजे एकच करता मी काढला, आमची पुढे माझी नावावर चालवलं पोराई.
हं.
पहिला मी बैल एकच आणली नाही, घरची बैल होती आमची गायची.
त्याच्यामुळं अजून जीव लावायची माणसा.
आणि आता लोक बोलतात अशोक तुम्ही शोक केला पण तुझ्या मुलाही पण केला, नावच काढलाय.
नक्कीच ना. ती एक परंपरा जपली पाहिजे कुठंतरी.
हा, आता रायगड ठाण्यामध्ये नावच काढलं ना.
हम्म, हम्म.
तुम्हाला तर या गोष्टी माहितीच आहे, तर तुम्ही तर फिरता, अतिशय नाव किती आहे, म्हणजे आपण ठेवलं म्हणजे पोराही पण ठेवलंय.
हो, नक्कीच ना.
आणखी काय पाहिजे, एवढं ठेवलं तर भरपूर झालं. आणि सर्व तेच बघतात ना.
आज कुठं कुठं ना ही पिढ्यानपिढ्या आलेली परंपरा आपल्याला जपायला पाहिजे.
पाहिजे.
आणि ती आज आतिश दादा जपतोय, अमित दादा जपतोय, सर्व तुमचा कुटुंबाचा जपतोय.
जाऊन जपतोय सर्व सर्व. माझ्या सुना झाले, बायको झाली, सर्व त्यांचा आम्हाला छंद आहे. बैलांचा विषय बोलल्यानंतर आमच्या घरातली माणसं सर्व शौक
नक्कीच ना. बैलांचा ना एक वेगळीच माया असते हो.
माही असतो. मी तर माझा दिवस असा बैलांजवळ बसून जातो. सकाळी आंघोळी केली की 9 वाजता बैलांजवळ, तर दुपारचे 1 वाजेपर्यंत, तेव्हा 4:30 बैलांजवळच, बाकी कुठंच जात नाही. नाही लग्न कोणता असला तर नाते जातो, परत जात नाही, पण मी जातो.
नक्कीच ना. आता ना शर्तींच्या ह्याच्यामध्ये ना लग्नांचा सीझन पण भरपूर आलाय.
भरपूर आले, आमच्या घरात 3 लग्न आलीत.
अरे बापरे.
1-2 तारीख आहे. पण ही मुलं कुठं लग्नाला जात नाही, मला जायला लागतं.
हो. हो,
बाबा जाईल त्यांना माहिती आहे, कुठं काय माहीत झालं तर बाबा जायला लागतो, मुलं जात नाही.
नक्कीच नाही जाणं भागाचे. आपण आता गेलो ना तर त्या आपल्या घरात त्यावेळेस पुढच्या वेळेस ते येतील.
हा, सात त्यांना माहिती नाही की अनुभव नाही पोरांना.
ही काय उसनी वाहन आहेत.
आपण गेलो तर आपली इथे येणार आहे, तर आपण नाही येत आपले कोण येणार आहे?
बरोबर बोलले तुम्ही.
तो अमित बी आला.
अमित दादा आले ते.
हो, ठीक आहे.
अमित दादा सुट्टी करायला असतात ना सर्व.
आणि हा लक्ष आहे ना, फक्त अमितने उभा राहतो त्याच्यासमोर. अमितला पुरा चाटणार तो, हातापासून डोक्यावर चाटत राहील तो.
हा काय? बाकी कोणाला उभा नाही करत काय?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
ना मांडाला असं म्हणजे किती जण लागतात काय?
आतीच काय नाही, दोघं एकटाच असतो तो.
हा काय? मग त्यांच्या हातावर असेल.
हा, त्याच्या हातावरच आहे तो.
नाही, त्यांचा ना खूप जीव आहे का बैलांवरती. मी बघतो जवळची लय जीव आहे, जीवापाड जपतात ते.
तो जपतोय फंटी मेला, तो बी त्याच्यावर लय जीव लावायचा.
लय लय लय. नक्कीच ना.
यो बी आता उभा राहणार तरी हलणार, डरकाळा देणार नाही, उभा राहील चाटायला त्याला.
हा हा काय?
नक्कीच ना, एक तुमच्या मुलांनी ना या परंपरा जपली आणि बैलांचा छंद कुठेतरी जपून ठेवला हा.
जपून ठेवला आहे, चांगला आहे. तुम्ही बी आमचं नाव काढता, आम्ही तुमचं काढता. तुम्ही आम्हाला आता आमचा मुलाखत घेतली, तुम्ही चार चौकांना सांगत असाल बाबा अतिशय बाबांनी सांगितलं काय पिढीचं काय नाही, पिढी आमची चांगलीच आहे.
नक्कीच ना, आता ना या यूट्यूब मुलं ना कुठेतरी एक प्रसिद्धी भेटते. आबा तुमची बाबा मुलाखत बघितली, आता आपली मागं पण मुलाखत झाली ना, ती बरीच जण मला पण फोन केला आणि तुम्हाला पण आला असतील.
भेटते झाली ना, मग कोणला गेली ती.
वा. चालेल, चला धन्यवाद. तुम्ही एक
Thank you तुम्हाला पण आशीर्वाद आमचा तुम्हाला.
चालेल.